नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पाकिस्तानची भाडोत्री सेना म्हणतात ना, कोणीही यावं आणि त्यांना भाडं द्यायचं आणि आपलं सैन्य ते पाठवतात. आत्ता चीन त्यांचं भाडोत्री सैन्य वापरतो आहे आणि त्याचे जे एकामागून एक जे दाखले आहेत ते दाखले आपल्याला बघायचे. गंमत अशी आहे की आजच्या घडीला लोक म्हणतील की तुम्ही पाकिस्तानला भाडोत्री सेना कशी म्हणता, ते तर त्यांच्या देशासाठी तयारी करतायत, युद्ध सज्जता त्यांची सगळी स्वतःच्या देशासाठी चालू आहे, स्वतःच्या देशासाठी कागदोपत्री चालू आहे. कारण पाकिस्तानचं सैन्य हे देशहितासाठी काम करण्याचं त्यांनी केव्हाच थांबवलेलं आहे. ते स्वतःच्या अस्तित्वासाठीचा त्यांचा झगडा आहे. म्हणजे हे सैन्य राहणार का नाही, देश राहणार का नाही माहिती नाही. जसं ते म्हणतात ना, एक प्रत्येक देशाला सैन्य असतं देशाकडे, पण पाकिस्तानी सैन्याकडे एक देश आहे असं म्हणतात. त्यामुळे पाकिस्तानच्या सैन्यातला स्वतःचं अस्तित्व महत्वाचं आहे, देश खड्ड्यात गेला तरी त्यांना चालतो. आणि हेच तत्व आहे म्हणून ते आज आत्मघातासारखे भारताच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले तुम्हाला दिसतात. काही कारण होतं का त्या बैसरन घाटीमध्ये जायचं आणि तशा प्रकारचा दहशतवादी हल्ला करून आणायचा? काहीही कारण नव्हतं, पण ते त्यांनी केलं. आणि कोणी केलं? सगळेजण त्या सगळ्या घटनेचा धागे दोरे जे आहेत ते थेट जनरल आसिम मुनीर पर्यंत नेऊन सोडतायत. कारण दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामधून ते स्पष्ट चिथावणी देत होते आणि एक दिशा दाखवत होते की पाकिस्तान या दिशेने वाटचाल करणार आहे म्हणून. कितीही ज्याला शुगर कोटेड म्हणतात तशा पद्धतीचे शब्द त्यांनी वापरले तरी त्याचा ध्वनित अर्थ हा हाच होता. आणि दुसरा दुवा काय, तुम्ही तर बातमी वाचली असेल, पहलगामच्या हल्ल्याची ज्या वेळेला आता सध्या तपासणी चालू आहे त्याच्यामध्ये असं आढळून आलं की तिथे पाकिस्तानच्या एस एस जीचा म्हणजे त्यांच्या सर्व्हिस ग्रुपमधला एक सैनिक तिथे धारातीर्थी पडलेला दिसला आणि त्याची आयडेंटिटी पटवली गेलेली आहे, हेही लक्षात घ्या. त्यामुळे आता पाळी कशी आली आहे बघा. आतापर्यंत आपण म्हणत होतो this is a proxy war वगैरे, म्हणजे काय तर प्रशिक्षित असे लोक दहशतवादी घ्यायचे, दहशतवादी गटांमध्ये त्याची भरती करायची आणि मग ती माणसं भारतात पाठवायची आणि असे हल्ले करून आणायचे. पाकिस्तानवर आता ही पाळी आलेली आहे की ते केवळ त्या हल्लेखोरांवरती अवलंबून राहू इच्छित नाहीत.
किंवा जिथे कुठे की त्यांना ज्या जोमाने भरती व्हायला पाहिजे कदाचित ती भरती होतही नसेल तिकडे. ज्या पद्धतीत तिकडे हल्ले, बलूच लिबरेशन आर्मी असेल, टी टी पी असेल, जे हल्ले करतायत त्यातून तुम्हाला ते सगळं दिसून येईल, अगदी स्पष्ट दिसून येतं आपल्याला. मग आणि म्हणून तर त्यांना स्वतःच्या सर्व्हिस मधला माणूस हा तिथे हल्ल्यासाठी पाठवायला लागलेला होता का, हा प्रश्न आहे. अशा प्रकारे जर का आपले अधिकारी असतील किंवा त्यांची रँक काय आहे ते मी बघितलं नाही, परंतु जर का पाठवायला लागत असतील तर सैन्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे हे कोणीही सांगू शकतं. हा एकमेव दाखला आहे का तर नाही. चार जूनला मोदींची निवडणूक झाली आणि त्याच्यानंतरची एक थोडीशी डळमळीत परिस्थिती आपल्या मनाची सगळी घालमेल तुम्हा सगळ्यांना आठवत असेल. त्याच्यानंतर मला वाटतं आठ किंवा नऊ जूनला जम्मू मध्ये रियासी नावाचं जे खेड आहे तिथे एक हल्ला केला गेला आणि तिथला हल्लेखोर सुद्धा अशाच प्रकारे तो एस एस जी होता पाकिस्तानचा असं लक्षात आलं. तेव्हा तुम्हाला एक ट्रेंड दिसतो की पाकिस्तान आता केवळ या प्रशिक्षित हल्लेखोरांवर अवलंबून न राहता स्वतःचे ऑफिसर्स पाठवायला जर का लागला असेल तर त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. आणि मग आर्थिक परिस्थिती किती बिकट आहे आपण सगळे आपल्याला माहिती आहे. अशा सैन्याला कोणीही भाडोत्री म्हणून घेऊ शकतो. मध्यंतरीच्या काळामध्ये आर्थिक दुरवस्था इतकी होती की त्यांनी स्वतःकडची सगळी स्फोटकं, दारुगोळा, इतर युद्ध सामग्री ही कोणाला पाठवली? युक्रेनला पाठवली. आणि युक्रेनला पाठवून काय केलं तर पैसा मिळवला. त्याच्यामध्ये आपली अर्थव्यवस्था जी आहे ती स्थिर स्थावर करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आता तुम्ही जेव्हा युद्धाला उभे राहणार म्हणता तेव्हा तुम्हाला हे सगळं येणार आहे कुठून? तुमची युद्ध सज्जता तीन ते चार दिवसावर आली आहे असं सगळेजण सांगताय. त्या तिकडचे एक्सपर्ट सुद्धा सांगतायत. ह्यांच्याकडे पेट्रोल डिझेल किती दिवसाचं आहे तर संपूर्ण देशासाठी चार दिवसाचं सुद्धा उरलेलं नाहीये. धान्य किती आहे माहिती नाही. भारताने पाणी बंद केलं तर तिथल्या शेतीचं काय होणार विचार करा. असे डेस्परेट अवस्थेमधले लोक जे आहेत ते काहीही करायला तयार होतील. आणि मग ते जे काय सुसाईड बॉम्बर्स पाठवायचे ना, तो अख्खा पाकिस्तान हाच एक आता सुसाईड बॉम्बर झालेला आपल्याला दिसतो. आणि त्याचा फायदा कोण जर का उठवत असेल तर तो चीन उठवतोय. मी माझ्या व्हिडिओमध्ये चीनबद्दल शंका व्यक्त केलेली होती आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी म्हटलेल्या होत्या की एका बाजूला पाकिस्तानला सांगायचं तू हल्ले कर, आणि भारताला जेरीला आण, कसंही करून भारताला युद्धात खेचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमचा जो आत्माभिमान आहे त्याला अशा पद्धतीने ठेचलायचं की तुम्हाला युद्धात उतरावंच लागेल. हाच प्रयोग बायडेन सरकारनी बांगलादेशमध्ये केला, जिथे हिंदूंचा अनन्वित छळ केला गेला आणि अपेक्षा ही होती की भारत आपलं सैन्य बांगलादेशात घुसवेल, लक्षात घ्या, आणि तो एक प्रकारे भारतासाठी आत्मघात ठरेल. पण अत्यंत कसोशीने मोदींनी संयम ठेवला तिथे. तो प्रयोग फसलेला दिसल्यानंतर आता चीननी थेट भारताच्या भूमीवरती, आणि ते सुद्धा गैर काश्मीरी पर्यटकांची हत्या घडवून तुमच्या अभिमानाला असं तुमच्या वर्मावर बोट ठेवलेलं आहे की आज तुम्हाला असं वाटतंय की मोदी युद्ध सुरू करत नाहीत म्हणजे काय, काय ही हरामखोरी करायलाच पाहिजे तुमच्याकडे. तुमच्या अंगामध्ये तुम्हाला उत्तर देता येत नाही, तुमची वीरश्री गेली कुठे असं आपल्याला वाटत राहतं. पण याचा अर्थ असा नाही की आपण सापळ्यामध्ये अडकले जाऊ. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्हाला युद्ध सुरू न करता सुद्धा करता येतं आणि ते महत्वाचं आहे. चीननी तुम्हाला का ललकारलंय गोष्ट अगदी स्पष्ट आहे. चीन स्वतःच टेरिफ युद्धामध्ये जेरीला आलेला आहे. ट्रम्प यांनी चीनला कोंडीत पकडलेला आहे आणि ती अशी कोंडी आहे की आज म्हणतायत जवळजवळ दीड कोटी चीनी कामगार वर्ग जो आहे, केवळ कामगार नसतील, वरिष्ठ पातळीवरची मंडळी सुद्धा त्यामध्ये असतील, ह्या सगळ्यांची नोकरी गमावण्याची पाळी आलेली आहे. आणि एकदा नोकरी गेली की ती परत इतक्या लवकर मिळणार नाही, कारण चीननी ज्या पद्धतीने आपल्या अर्थकारणाचा विकास केलेला आहे त्याच्यामध्ये देशांतर्गत मालाची खपत किती ह्याच्याकडे लक्ष न देता संपूर्ण जगाची फॅक्टरी बनायचा प्रयत्न केला. जोपर्यंत भारत हा सर्व्हिस प्रोव्हायडर होता आणि चीन हा गुड्स प्रोव्हायडर होता, आणि मग अशा पद्धतीने आपापल्या क्षेत्र वाटून घेतल्यानंतर चीनच्या पोटामध्ये दुखत नव्हतं, कारण करून करून भारत काय करणार, तर सर्व्हिसेस मध्ये जाणार. त्याच्यामध्ये तुम्हाला तंत्रज्ञानात तुमची प्रगती नाही किंवा नवीन नवीन गोष्टी आत्मसात करून स्वतःच्या देशात बनवण्याची इच्छा मारून टाकली गेली होती. रघुराम राजन आठवत असतील तुम्हाला, ते ही मोठी ॲडव्होकसी सांगत होते, भारताने सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये पुढे जावं, त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग मध्ये जाऊ नये. मी एक व्हिडिओ पण केला होता त्याच्यावरती, रघुराम राजन बोलायला लागल्यावरती. आता त्यांना पटायला लागलं की आत्मनिर्भर व्हायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग यायला पाहिजे. चीनला असं वाटतंय की हा सगळा जो टेरिफचं युद्ध आहे हे आज अमेरिका का करू शकते, कारण त्यांना माहिती आहे काही अंशाने का होईना त्यांच्याकडे जी मागणी आहे तिच्यामध्ये जर का तूट आली तर ती तूट भारत भरून काढू शकतो.
ह्याची अमेरिकेलाही खात्री आहे, पाश्चात्यांनाही खात्री आहे. आणि हा चीनला स्वतःसाठी धोका वाटला तर नवल नाही. आज चीनच्या बाजारपेठेमधून लोक भांडवल काढून घेताना दिसत आहेत. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपण म्हणतो ती झपाट्याने खाली उतरते आहे चीनमधली, आणि ती भारतामध्ये वाढताना तुम्हाला दिसते. हा जो धोका आहे तो एक विशिष्ट पातळी ओलांडली तर ती इरिव्हर्सिबल असेल, तिला मागे रेटता येणार नाही. आणि मग त्यांचं जे स्वप्न आहे जगातला एक नंबरचा देश बनायचं, ते स्वप्न भंग पडू शकतं. कारण जगात एक नंबर व्हायचं तर मुळात पहिल्यांदा आशियात एक नंबर व्हायला लागेल, आणि तिथेच सगळा विकासामधला अडथळा निर्माण झालेला आहे. तेव्हा कसंही करून भारताला खाली खेचायचं, खड्ड्यात पाडायचं. युद्धाची खाई अशी असते की तुम्ही आजवर जे काही अचीव केलं ते सगळं उद्ध्वस्त होऊ शकतं, लक्षात ठेवा. तुम्ही अशा स्थितीला आज पोचलेले नाही आहात की तुम्हाला कोणी काहीही आर्थिक हानी करू शकणार नाही. ती अवस्था आपली आज आलेली नाहीये. तेव्हा ती अवस्था जर का आपल्या मध्ये यायची असेल तर अजून काही काळ जावा लागेल. मग तुम्ही म्हणाल की भारताने काय स्त्री स्वातंत्र्यवाल्यांनी मला क्षमा करावी, पण हातात काय बांगड्या घालून बसायचंय असा प्रश्न विचारेल कोणी. ते बांगड्या घालून बसायची गरज नाही. बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया सुद्धा अत्यंत शूरवीर असतात हे आपल्याला माहिती आहे. पण भारताच्या हातामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्याच्यातून आपण पाकिस्तानला जेरीला आणू शकतो, हेही विसरू नका. आणि त्या काय काय गोष्टी आहेत त्या आता उलगडत जाणार आहेत. त्यातलं पहिलं पाऊल मोदींनी टाकलेलं आहे ते सिंधू जल करार रद्द करण्याचं. ह्याच्यानंतर पाकिस्तानची अवस्था काय होईल त्याचा तुम्ही नुसता विचार करा. आपलं सैन्य आत घुसवण्याची गरजच नाहीये. तुमचं सैन्य जे करेल त्याच्यापेक्षा जास्त प्रभावीपणे बलूच लिबरेशन आर्मी असेल, सिंधू त्यांचा सिंध प्रांताचा जिओ सिंधचे लोक असतील आणि त्यांच्या काही संघटना असतील, टी टी पी असेल, हे सगळे लोक तुमच्यापेक्षा जास्त प्रभावीपणे पाकिस्तानला जेरीला आणतायत. तेव्हा त्यांना बळ द्या, त्यांना वापरा. जे जे नाटक आणि जे युद्ध नीती चीन तुमच्यासाठी वापरतोय ती युद्ध नीती आणि तंत्र तुम्ही पाकिस्तानवर वापरा. म्हणजे तुम्ही नामा निराळे राहून याच्यामधून बाहेर पडू शकता. ही युद्ध नीती भारताची असू शकते. आणि म्हणून तुम्हाला आणि आम्हाला कितीही उत्कंठा असली तरी देखील भारत युद्ध सुरू करणार नाही ह्याच्याबद्दल आपण खात्री बाळगायला हरकत नाही. हा एक गोष्ट मात्र होईल की आता पाकिस्ताननी बैसरन घाटीमध्ये दहशतवादी हल्ला केलेला आहे, एक छोटा हल्ला केलेला आहे, त्यातून आपण इतके चिडीला आलेले आहोत. उद्या त्यांनी जर का एक अशी फसवी घटना तयार केली, लक्षात घ्या, की आमच्या पार्लमेंटवरती भारताने हल्ला केला किंवा आणखी अशाच प्रकारचं काहीतरी की आमच्या जनरल हेडक्वार्टर्सवरती हल्ला केला आणि म्हणून आम्हाला प्रत्युत्तर द्यावं लागतंय असं म्हणून युद्ध ते सुरू करतात. कारण कुठूनही त्यांना युद्ध सुरू करायचंय. गेली तीन ते चार वर्ष हे सगळे प्रयत्न मोदींनी हाणून पाडले. अगदी गलवानपासूनचा इतिहास घ्या तुम्ही, गलवानपासूनचा इतिहास. आणि म्हणून फॉल्स फ्लॅग ज्याला म्हणतात त्याची जास्त भीती बाळगा की कुठली तरी एक फसवी घटना स्वतःच घडवून आणायची पाकिस्ताननी आणि मग म्हणायचं बघा भारताने आमच्यावर हल्ला केला आणि फुल फ्लेज वॉरला सुरुवात करायची. तसं जर का झालं तर मात्र full fledge war, conventional war पाकिस्ताननी सुरू केलं तर त्याला थेट प्रत्युत्तर भारताला द्यावंच लागेल. तेव्हा तुम्ही शांत बसणार नाही, पण तोपर्यंत कळ काढा, वाट बघा आणि मोदींच्या सदसद विवेक बुद्धीवरती, त्यांच्या देशभक्तीवरती विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.